पाटील दानवे यांना प्रतिस्पर्धी कल्याण काळेच का?
अं, रा- म- दादांना प्र अं, जे अं, विरोधक आहेत कल्याण काळे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि काँग्रेस काँग्रेस हा जे पक्ष हा विकास मुद्द्यावर आतापर्यंत लढत आलेला आहे, इथून पुढे विकास मुद्द्यावर लढणार आहे. भाजपचा जर तसं जर पाहिलं तर भाजपचं विकासाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर शेतकऱ्याच्या बाऱ्यात जर बोलायला गेलं तर शेतकऱ्यासाठी त्यांचं झिरो काम आहे, झिरो. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुमचं अं, ज्वार काय शेतकऱ्याचा जो बी माल असेल त्याला भाव नाही. आणि यांचे बी जे पीवाल्याचा नारा आहे की चारसो पार, चारसो पार नाही दीडशे पार होणार आहे. हां, दीडशेच्या वर एकही त्यांचा माणूस येणार नाही. आणि भाजपवाल्यांना अं, असं एक अं, हे असं हे झाल्यावर झालेलं आहे, अभिमान झाल्यावर झालेला आहे की बाबा आम्ही जे करू ते होईल. भ्रष्टाचारी घेतला, वॉशिंग मशीनमधून टाकला, क्लिअर झाला. आणि इकडं सांगतात की ह्यो भ्रष्टाचारी, तो भ्रष्टाचारी, खरा भ्रष्टाचारी भाजप आहे. भाजप भ्रष्टाचारांना घेऊन त्यांना पणाय देतो, म्हणजे त्यांना अं, माफ केल्याने हो राहिलं ते. पण भाजप कार्य अं, जे बी जातेत, आपण काय केलंय काय नाही त्यांना माहीत आहे. आणि भाजपवाले त्यांना घेतेत आणि त्यांना सांगते की तुम्ही आता वॉशिंग मशीन निघलेत, बिनधास्त राहा.
हे दोन हजार नऊच्या काळामध्ये शिवसेना ही कल्याण काळ्याच्या सोबत नव्हती, तरी पण सुद्धा कल्याण काळे आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांना समजा त्याचा पराभूत झाला होता. आता तर कल्याण काळ्याच्या पाठीमागं जालना लोकसभेमध्ये दोन लाख शिवसैनिक आहे, याबद्दल आपली माहिती.
कारण आता खरोखरच कल्याण काळे यांच्या पाठीमागं शिवसेनेची ही ताकद अ, म- उभी आहे. कारण आतापर्यंत भाजपच्या पाठीमागं असल्यामुळे दोन हजार नऊमध्ये कारण ही ताकद भाजपच्या पाठीमागे होती, पण आता ही ताकद ही ताकद आता अ, कल्याण काळे मागे आहे आणि कल्याण काळे निश्चितच दीड ते दोन लाखाच्या फरकानेच निवडून येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आता कल्याण काळे यांच्या सोबत आहे, तर अ, कल्याणराव काळे किती मताची आघाडी घेतील?
दीड ते दोन लाख.
वंचित बहुजन आघाडीमुळे काही फरक पडेल का?
नाही, यावेळेस तरी फरक पडणारच नाही, कारण की लोकांना फक्त कल्याण काळे यांनाच निवडून आणायचं आहे. आणि लोकांना जो मोदीपासून त्रास झालेला आहे की मोदीजी म्हणायचे अच्छे दिन आने वाले हे दिन तर आलेच नाही, पण एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे की मोदींनी काय केलं, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, गोरगरिबाचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, असा कोणताही मुद्दा घेऊन मोदी साहेब चाललेले नाहीत. मोदींनी फक्त एकमेव राम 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 हा विषय धरलेला. प्रत्येक शेतकरी ते बघा तुम्ही, सोयाबीन हे ज्यावेळेस सहा हजार रुपये विकत होते ते आज चार हजार विकाना, बारा ते पंधरा हजार रुपये क्विंटल विकणारा कापूस आज चार हजार रुपये क्विंटल विका परिस्थिती करून ठेव. आणि कोणतेही मुद्दे बघा, मोदीला फक्त उद्योगपत्याला मोठं करायचं आहे. मोदीला कोणत्याही शेतकऱ्याबद्दल, कोणत्याही जनतेबद्दल, कोणत्याही बेरोजगाराबद्दल आस्था नाही. आणि महाराष्ट्राबद्दल तर, तर त्यांची एवढी भावना आहे की महाराष्ट्रातलं जे काही आहे, ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्याप्रमाणे मोदीला फक्त आता महाराष्ट्र लुटायचा आणि गुजरातला घेऊन जायचं, ही मोदीची परिस्थिती आहे.
आत्ता सांगितलेल्या <clears throat> मावळ्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना कल्याण काळे यांच्या पाठीशी आहे. यामुळे कल्याण काळे यांचा जवळपास दीड ते पावणे दोन लाखांनी विजय होतील अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.